हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant चॅनलमध्ये. तर बघा, आज आम्ही आलेलो आहोत माझ्या बहिणीच्या घरी. तर कशासाठी आलो आहोत तुम्ही पूर्णपणे बघा व्हिडिओला. चला, हा आहे मागचा परिसर. तर बघू शकता तुम्ही, हे बघा तिकडे बघा केळीच्या घड वगैरे लागलेले आहेत. हा मागचा परिसर आहे माझ्या बहिणीच्या घरच्या. हे बघा इकडे, याच्या आधी पण दाखवलं होतं तुम्हाला. आणि इकडे बघा स्वयंपाक पण झालेला आहे. हे बघा इथं फ्राय चिकन बनवलेली आहे, इकडे भाजी बनवलेली आहे. हे बघा. तर बघा मित्रांनो, इथे विवान काय करत आहे. तर बघा,
चोट लग गई.
चोट लग गई? किधर चोट लग गई?
वो पत्थर था, वो बॉक्स उतारा था
अरे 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 अरे,
वो पत्थर नीचे था.
पत्थर नीचे. इथे माझे जियाजी बसलेले आहेत. आता केक आणायला विचारत आहेत.
ये का केक
आणा.
हो मे ये म्हणा, तिला ये म्हणा, दामिनी ये म्हणा केक कापायला.
हो, आता पडला असता दादू. इथे माझ्या दीदीची तयारी पण झालेली आहे. तर बघा फोन कॉलवर बिझी आहे, शायद फोन आला असेल. मावशी म्हण, मावशी मावशी, तुम्ही काय करता मग? या इकडे या, केक खा.
मागचे सगळे बर्थडे लावून
मम्मीची wedding anniversary.
एकचा फोटो बिटो काढ.
मेरे को
हा ना बयाडी आहे, त्यानं तोडलं मला काढलं पण त्यानं.
हे बघा वेडिंग ॲनिव्हर्सरीचा केक, हॅपी wedding anniversary लिहिलेला आहे. कसं वाटलं हा केक तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
किसके बर्थडे है?
Wedding anniversary.
किती लावला नाही? पहिला अगरबत्ती लावू ना रे.
मैं आज कौन है?
इथे एक लाव.
इथे एक लावायला पाहिजे.
जाऊ दे, पाच
एक आहे तर एक आहे ती नाही ठेवली.
Happy birthday.
त्या उगाच मूड हे नको टाकू.
तुम चलाओगे?
नाही.
ये रे तू, ये रे साय, ये रे.
शिव नाही आला.
व्हिडिओ कुठे आहे चिऊ? चिऊ रे.
आडव्यामध्ये कर, आडव्यामध्ये
हॅपी wedding anniversary काय काप कर.
22 वर्ष 24 वर्ष गेले म्हणून 70 वर्ष
आडव्यामध्ये कर ना मामा.
Happy wedding anniversary.
<laughs> किस घ्या.
काय फ्रस्ट्रेशन.
सिंपल घरच्या घरी wedding anniversary मनवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. माझ्या जियाजीच्या आणि माझ्या बहिणीचा छोटासा डान्स बघा. आता सगळे जेवण करायला बसलेले आहेत. तर बघा जेवणामध्ये काय काय आहे. हे बघा, रायता पण बनवलेला आहे दहीचा, आणि पोळ्या आहे, भाजी आहे, भात आहे. सगळे जेवण करायला बसलेले आहेत. चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो मी. भेटूया तुम्हाला.